श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला एकशे दहावा सर्ग वाचूया. उग्र तेजस्वी राजकुमार श्रीरामांनी जाबालींच्या परलोक सत्तेचे खंडन करणारे असे भाषण करून त्यांची वचने सहन न झाल्याने त्या वचनांची निंदा करून श्रीरामांनी पुन्हा त्यांना म्हटले, सत्य, धर्म, पराक्रम, समस्त प्राण्यांवर दया, सर्वांशी प्रिय भाषण आणि देव, अतिथी व ब्राह्मणांची पूजा करणं या सर्वांचा मार्ग साधू पुरुषांनी स्वर्गलोकाचा म्हणून सांगितला आहे. सत्पुरुषांच्या या वचनास अनुसरून धर्माचं स्वरूप जाणून अनुकूल करता कर तर्काने त्याचा यथार्थ निर्णय करून एका निश्चयास पोहोचून सावधान ब्राह्मण नीट रीतीनं धर्माचं आचरण करतात आणि त्या त्या उत्तम लोकांची प्राप्ती करून घेण्याची इच्छा करतात. आपली बुद्धी विषम मार्गात स्थित आहे. आपण वेदविरुद्ध मार्गाचा आश्रय घेतला आहे. आपण घोर नास्तिक आहात आणि धर्माच्या रस्त्यापासून अनेक कोस दूर आहात. अशा पाखंडमयी बुद्धीच्याद्वारे अनुचित विचाराचा प्रचार करणाऱ्या आपणास माझ्या पिताजींनी आपला याचक बनविले. त्यांच्या या कार्याची मी निंदा करतो. जसा चोर दंड दंडनीय असतो त्याचप्रकारे वेदविद वेदविरोधी बुद्धीही दंडनीय आहे. तथागत एक नास्तिक आणि नास्तिक चार्वाक यांनाही याच कोटीत समजावयास हवं. म्हणून प्रजेवर अनुग्रह करण्यासाठी राजाकडून ज्या नास्तिकास दंड दिला जाऊ शकतो त्याला तर चोराप्रमाणे दंड द्यावयास हवा. परंतु जो वशबाह्य नास्तिक आहे त्या नास्तिकाशी विद्वान ब्राह्मणानं कधी उन्मुख होऊ नये, त्याच्याशी संभाषणही करू नये. आपणाशिवाय पूर्वीच्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी इहलोक व परलोक यांच्या फलकामनेचा परित्याग करून वेदोक्त धर्म समजून सदा अनेक शुभकर्मांची अनुष्ठानं केली. म्हणून जे ब्राह्मण आहेत त्यांनी वेदांनाच प्रमाण मानून स्वस्ती कृत आणि हुत कर्मांचं संपादन करावं. जे धर्मात तत्पर असतात, सत्पुरुषांना साथ करतात, तेजानं संपन्न आहेत, ज्यांच्यात दानरूपी गुणाची प्रधानता आहे, जे कधी कोणत्याही प्राण्याची हिंसा करीत नाहीत आणि जे मलस मलसंसर्गानं रहित आहेत, असे श्रेष्ठ मुनीच या जगतात पूजनीय होतात.
महात्मा श्रीराम स्वभावतःच दैन्यभावाने रहित होते. त्यांनी जेव्हा रोषपूर्वक पूर्वोक्त बोलणे केले तेव्हा ब्राह्मण जाबालीने विनयपूर्वक आस्तिक वा आस्तिकतापूर्ण सत्य आणि हितकर वचने बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, रघुनंदन, मी नास्तिक नाही आणि मी नास्तिकांच्या वतीनं बोलत नाही. परलोका परलोक आदी काही नाही असं माझं मत नाही. मी अवसर पाहून परत आस्तिक बनलो आहे आणि लौकिक व्यवहाराच्या वेळी समय येताच आवश्यकतेनुसार पुन्हा नास्तिक होऊ शकतो, नास्तिकाप्रमाणे बोलणं करू शकतो. यावेळी अवसर प्राप्त होताच मी नास्तिकासारखं बोललो. श्रीराम, मी जे आतापर्यंत बोललो त्यामागचा माझा उद्देश असा होता की कोणत्याही कारणानं आपण राजी व्हावं आणि अयोध्येस परतून राज्य करण्यास तयार व्हावं. श्रीरामचंद्रांना रुष्ट झालेले पाहून महर्षी वसिष्ठांनी त्यांना म्हटले, रघुनंदना, महर्षी जाबाली हे जाणतात की या लोकातील प्राण्यांना परलोकात जावं जावं यावं लागतं. जगदीश्वर, यावेळी आपण अयोध्येस परत फिरावं म्हणून त्यांनी असं नास्तिका नास्तिकपूर्ण बोलणं केलं. तू आता माझ्याकडून या लोकाच्या उत्पत्तीचा वृत्तांत ऐक. सृष्टीच्या प्रारंभकाली सर्व काही जलमय होतं. त्या जलातच ही पृथ्वी निर्माण झाली. त्यानंतर देवांच्यासह स्वयंभू ब्रह्मदेव प्रकट झाले. नंतर त्या भगवान विश विष्णू स्वरूप ब्रह्मदेवांनीच वराह रूपात प्रकट होऊन या जलातून पृथ्वीस वर काढलं आणि आपल्या कृतात्मे पुत्रांकडून या संपूर्ण जगताची सृष्टी केली. आकाशस्वरूप ब्र परब्रह्म परमात्म्यापासून ब्रह्मदेवांचा प्रादुर्भाव झाला. ते नित्य, सनातन, अविनाशी आहेत. त्यांच्यापासून म मरीची आणि मरीचीपासून कश्यप झाले. यानंतर त्यांनी सर्व वृत्तांत निवेदन केला. कश्यपापासून विवस्वानाचा जन्म झाला. विवस्वानाचा पुत्र साक्षात वैवस्वत मनु होय. हा पहिला प्रजापती होता. मनूचा पुत्र इक्ष्वाकू होय. ज्याच्यावर मनूने या पृथ्वीचं समृद्धशाली राज्य सोपविले होते तो इक्ष्वाकू राजा अयोध्येचा पहिला राजा झाला. इक्ष्वाकूचा पुत्र कुक्षी हा विख्यात झाला. कुक्षीचा वीरपुत्र विकुक्षी. या विकुक्षीचा महातेजस्वी पुत्र प्रतापी बाण झाला. बाणाचा महाबाहू पुत्र अनरण्य झाला. हा मोठा तपस्वी होता. सत्पुरुषात श्रेष्ठ अशा महाराज अर अनरण्याचा राज्यात कधीच अनावृष्टी झाली नाही, दुष्काळ पडला नाही आणि कोणी चोरही निर्माण झाले नाहीत. महाराज अनरण्यानंतर पृथू राजा झाला. या पृथूपासून महातेजस्वी त्रिशंकूची उत्पत्ती झाली. हा त्रिशंकू विश्वामित्रांच्या सत्यवचनाच्या प्रभावाने सदेह स्वर्गवासी झाला. त्रिशंकूचा महायशस्वी पुत्र धुंधुमार झाला. धुंधुमारापासून महातेजस्वी युवनाश्वाचा जन्म झाला. युवनाश्वाचा पुत्र श्रीमान मांधाता असून मांधात्याचा तेजस्वी पुत्र सुसंधी झाला. सुसंधीस दोन पुत्र झाले, एक ध्रुवसंधी व दुसरा प्रसेनजित. ध्रुवसंधीचा पुत्र यशस्वी शत्रुसूदन भरत झाला. महाबाहू भरतापासून असित नावाचा पुत्र झाला. त्याचे प्रतिसारथी शत्रुभूत राजे होते. हैहय, तालजंघ आणि शूर शशबिंदू असे झाले. त्या सर्वांशी सामना करण्यासाठी सेनेचा व्यूह बनवून युद्धात गुंतल्याने शत्रूंची संख्या अधिक झाल्यावर राजा असितास पराभव पत्करून परदेशाचा आश्रय घ्यावा लागला. तो रमणीय शैलशिखरावर प्रसन्नतापूर्वक राहून मुनिभावाने परमात्म्याचे चिंतन करू लागला. असे ऐकिले जाते की असिताच्या दोन पत्नी गर्भवती होत्या. त्यातील एक महाभागा कमललोचना राजपत्नीने उत्तम पुत्र प्राप्त करण्याच्या अभिलाषेने देवतुल्य तेजस्वी भृगुवंशी च्यवन मुनींच्या चरणांची तपस्या केली आणि दुसऱ्या राणीने आपल्या सवतीच्या गर्भाचा नाश व्हावा म्हणून तिला विष दिले. त्या काळी भृगुवंशी च्यवन मुनी हिमालयावर राहत होते. राजा असिताच्या कालिंदी नावाच्या पत्नीने ऋषीच्या चरणावर पोहोचून त्यांना प्रणाम केला. मुनींनी प्रसन्न होऊन पुत्राच्या उत्पत्तीसाठी वरदान मागणाऱ्या राणीस म्हटले, देवी, तुला एक महातेजस्वी लोकविख्यात पुत्र होईल. तो धर्मात्मा, शत्रूंना महाभयंकर, आपला वंश चालविणारा व शत्रूंचा संहारक होईल. हे ऐकून राणीने मुनींना प्रदक्षिणा केली आणि त्यांचा निरोप घेऊन ती आपल्या घरी गेली. नंतर तिने एका पुत्रास जन्म दिला. त्याची कांती कमलामधील भागाप्रमाणे सुंदर होती. त्याचे नेत्र कमलदलांप्रमाणे मनोहर होते. सवतीने तिचा गर्भ नष्ट करण्यासाठी जे गर म्हणजे विष दिले होते त्या गरास तो बालक प्रकट झाला, म्हणून त्याचे नाव सगर झाले. याच सगराने सर्व का पर्वकाळी यज्ञाची दीक्षा घेऊन पृथ्वी खोदण्यास मोठ्या वेगाने प्रारंभ केला. सर्व प्रजेस भयभीत केले. त्याने आपल्या पुत्रांकडून समुद्रास खोदून काढले. या सगराचा पुत्र असमंज. त्याने पापकर्मास प्रवृत्त होऊन आपल्या पित्यास, जो जिवंत असतानाच राज्यातून बाहेर हाकलून दिले, त्या असमंजाचा पुत्र अंशुमान मोठा पराक्रमी होता. या अंशुमानास दिलीप झाला. दिलीपाचा पुत्र भगीरथ. भगीरथापासून ककुत्स्थाचा जन्म झाला. यामुळे या वंशास ककुत्स्थ असे नाव मिळाले. ककुत्स्थाचा पुत्र रघु असून त्याच्यामुळे या वंशास लोक राघव असे म्हणू लागले. रघुचा तेजस्वी पुत्र कल्माषपाद. तो मोठा झाल्यावर शा शापवश होऊन काही वर्षांसाठी नरभक्षक राक्षस झाला. तो या पृथ्वीवर सौदास या नावाने विख्यात होता. कल्माषपादाचा पुत्र शंखण असून तो युद्धात मोठा पराक्रमी असूनही सेनेसह नष्ट झाला. शंखणाचा शूरवीर पुत्र श्रीमान सुदर्शन झाला. सुदर्शनाचा पुत्र अग्निवर्ण व अग्निवर्णाचा पुत्र शीघ्रग झाला. शीघ्रगाचा पुत्र मरु, मरुचा पुत्र पशुश्रुव, पशुश्रुवाचा पुत्र महाबुद्धिमान अंबरीश झाला. अंबरीशाचा पुत्र सत्यपराक्रमी नहुष, नहुषाचा पुत्र नाभाग मोठा धर्मात्मा होता. नाभागाला दोन पुत्र झाले, एक अज व दुसरा सुव्रत. अजाचा पुत्र धर्मात्मा राजा दशरथ होय. हा सर्व वृत्तांत सांगून वसिष्ठ म्हणाले, दशरथांचे आपण पुत्र आहात. तुम्ही प्रसिद्धी प्रसिद्धी श्रीराम या नावानं आहे. नरेश्वरा, हे अयोध्येचं राज्य तुमचंच आहे. याला ग्रहण करावं, याची देखभाल करावी. समस्त इक्ष्वाकू वंशीयात ज्येष्ठ पुत्रच राजा होत आला आहे. ज्येष्ठ पुत्र असताना कनिष्ठ पुत्र राजा होत नाही. ज्येष्ठ पुत्राचाच राज्याच्या पदावर अभिषेक होत असतो. महायशस्वी श्रीराम, रघुवंशीयांचा स्वतःचा असा जो कुलधर्म आहे तो तुम्ही आज नष्ट न करावा. अनेक अवांतर दशांनी व प्रचुर रत्नराशीनं संपन्न असलेल्या या वसुधेचं पित्याप्रमाणे पालन करावं. इथे एकशे दहावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे अकरावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.